मंत्री शंभूराजे देसाई यांची जोतिबा डोंगराला सदिच्छा भेट. मंत्री शंभूराजे देसाई यांनी आज श्री क्षेत्र जोतिबा डोंगराला सदिच्छा भेट देऊन श्री ज्योतिबाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी ज्योतिबाच्या प्राधिकरणापूर्वी ज्योतिबा ग्रामस्थांना विश्वासात घेऊ अशी प्रतिक्रिया दिली.
मंत्री शंभूराजे देसाई हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी आज श्री क्षेत्र जोतिबा डोंगराला सदिच्छा भेट देऊन श्री ज्योतिबाचे दर्शन घेतले. सध्या जोतिबा डोंगराच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र सरकार तिरुपतीच्या धर्तीवर प्राधिकरणाची स्थापना करणार आहे. गेल्या 2 वर्षापासून यावर नियोजन सुरू आहे. लोकप्रतिनिधींनी आणि शासकीय अधिकारी यांच्यात बैठका सुरू आहेत, पण या प्रक्रियेत ज्योतिबाच्या ग्रामस्थांना कुठेही विचारात घेतलं जात नाही, म्हणून ज्योतिबा ग्रामस्थांमध्ये याबाबत नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत विचारले असता मंत्री शंभूराजे देसाई यांनी ज्योतिबा प्राधिकरणाच्या माध्यमातून विकास करण्यापूर्वी ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच काम केलं जाईल असं आश्वासन दिलं.
सध्या ज्योतिबाच्या प्राधिकरणाचा विषय ऐरणीवरती आहे. प्राधिकरणाचा पहिला टप्पा लवकरात लवकर मंजूर असं शासनाच्या सूचना देखील आहेत. पण यापूर्वी मुख्य सचिवांनी प्राधिकरणाचा ज्योतिबाची राबवण्यापूर्वी ग्रामस्थांचा पूर्णपणे विचार केला जावा, त्यांची मतं हरकती घेतल्या जाव्यात अशा सूचना केल्या होत्या. परंतु अद्यापही ग्रामस्थांची कसलीही चर्चा न करता विकास आराखड्याची कामं सुरू आहेत. त्यामुळे ग्रामस्थांच्या मध्ये अजून एक म्हणजे एक संभ्रम आहे की नेमकं या प्राधिकरणामध्ये काय होणार आहे.
या संदर्भामध्ये ज्योतिबा प्राधिकरणाच्या अनुषंगानं परिसराचा जो विकास करायचा आहे त्या बाबतीत प्राथमिक चर्चा या ठिकाणी शासन स्तरावरती झालेली आहे. आता या जिल्ह्यामधले दोन माननीय मंत्री महोदय आहेत, पालकमंत्री आबिटकर साहेब आहेत आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार मुश्रीफ साहेब आहेत. त्या दोघांच्या बरोबर अधिक इतर सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यामधले, आमदार, माननीय आमदार महोदय, माननीय खासदार महोदय, त्यांच्याबरोबर आणि तुम्ही म्हणताय तसं स्थानिक जे रहिवासी डोंगरावरचे आहेत, ज्योतिबा डोंगरावरचे, त्यांच्याशी देखील चर्चा या ठिकाणी करू. परंतु शेवटी ह्या मोठ्या धार्मिक स्थळाचं, दख्खनचा राजा म्हणून ज्योतिबारायाचं या ठिकाणी संपूर्ण जगभरातनं भाविक येत, देशभरातनं भाविक येत असतात, तर याचा विकास निश्चितपणे सरकार करायसाठी बांधील आहे. परंतु हा करत असताना सगळ्या लोकप्रतिनिधींना, इथल्या नागरिकांना विश्वासात घेतलं जाईल आणि त्याप्रमाणे पुढची कार्यवाही राज्य सरकार करेल.
यावेळी त्यांच्याबरोबर पन्हाळा तहसीलदार सौ माधवी जाधव शिंदे, मंडल अधिकारी वनिता पाटील, गावकामगार तलाठी वळिवडेकर, ग्रामविकास अधिकारी शिवाजी पाटील, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.